Bhoomiputra News, वास्तव बातमी. माळशिरस तालुका दुष्काळग्रस्त तालुका म्हणून जाहीर करण्यात आलाय. मार्च महिना संपत आला तरीही प्रशासनाच्या वतीनं माळशिरस तालुक्यात कोणत्याही उपाययोजना करण्यात आलेल्या दिसून येत नाही. यामुळे सर्वसामान्य जनतेसह शेतकऱ्यांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. याचबरोबर मुक्या जनावरांनाही चाऱ्याअभावी आपले प्राण सोडावे लागत आहे. यामुळे माळशिरस तालुक्यात चारा छावण्या आणि पिण्याच्या पाण्याचे टँकर तात्काळ सुरू करावेत, अन्यथा स्वाभिमानीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, अशा आशयाचं निवेदन तालुकाध्यक्ष अजित बोरकर यांच्या नेतृत्वाखाली माळशिरस तहसीलदारांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ नेते मगन काळे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष भीमराव फुले, तालुकाध्यक्ष अजित बोरकर, शिवाजी चव्हाण, डॉक्टर सचिन शेंडगे, सोलापूर जिल्हा युवक उपाध्यक्ष दत्ता भोसले, अमरसिंह माने देशमुख, उमेश भाकरे, तात्यासाहेब काळे, रायचंद खाडे, नाना काळे, संजय पवळ, गोपाळ घारगे, शिवराम गायकवाड, दत्तात्रय गोरे, अरुण ढगे, डॉक्टर सचिन शेडगे, मदन काळे, वैजनाथ बोरकर, दिनेश तामाणे, शिवाजी ठवरे, विलास काळे, दादा काळे, राजेश खरात, विकास शिंदे, सचिन बोरकर, आप्पा शिंदे, आदित्य भोसले, नागेश चोरमले, सोमेश्वर आजगे, गोंडू पवार आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष भीमराव फुले काय म्हणाले पाहूयात.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत चारा छावण्या सुरू करण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्याचं टँकर, ज्या भागात पाणी लोकांना नाही त्या ठिकाणी टँकर चालू करावेत म्हणून आज या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चालू वर्षामध्ये पाऊसमान कमी असल्यामुळे आपल्या या राज्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये सगळीकडे दुष्काळ जाहीर केलेला आहे शासनानं, परंतु नुसता दुष्काळ जाहीर करून उपयोग नाही, त्याचा अंमल झाला पाहिजे. आज कारखाने बंद झालेले आहेत, जनावरांना चारा नाही आणि ह्या परिस्थितीमध्ये जनावरांना चारा मिळणं गरजेचं आहे आणि म्हणून आपल्या या माळशिरस तालुक्यामध्ये चारा छावण्या तातडीनं शासनानं चालू कराव्यात हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं पहिलं निवेदन आहे. आणि दुसरा विषय असा आहे की कॅनलच्या वरच्या भागामध्ये आज पाण्याची परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. जवळजवळ माळशिरस तालुक्यामध्ये 30 ते 35 गावं पाण्यापासून वंचित आहेत. ह्या गावाला सुद्धा पाण्याचं टँकर तातडीनं चालू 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 झालं पाहिजे अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची शासनाला कळकळीची विनंती आहे. आणि ह्याबाबत जर शासनानं तातडीनं जर निर्णय नाही घेतले तर या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभं करावं लागेल हे शासनाला आम्ही आवाहन करून सांगत आहे.
संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी भूमिपुत्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.